देशात क्रांती होऊन वेगवेगळ्या सुधारणा झाल्या, स्मार्ट सिटी झाल्या, राष्ट्रीय महामार्गाच्या सुधारणा झाल्या, 4G मोबाईलसुद्धा आले, परंतु हिमायतनगर तालुक्यातील पावनमारी गावाला 75 वर्ष होऊनसुद्धा अनेक पक्का रस्ता नसल्यामुळे गावकऱ्यांचे मोठे हाल होत आहेत.
ते टेंभुर्णी रस्ता झाला पाहिजे. पावनमारी टेंभुर्णी खडकी रस्ता झाला पाहिजे. पावनमारी टेंभुर्णी खडकी रस्ता झाला पाहिजे. बाबत पावनमारी एक असं गाव आहे. ग्रामपंचायत अधिनियम 1958ला जेव्हा तयार झाला तेव्हापासून सदरील गाव हे टेंभुर्णी ग्रामपंचायत अंतर्गत जोडलेलं आहे आणि स्वातंत्र्याला आज 75 वर्षे पूर्ण झाले तरी टेंभुर्णी आणि पावनमारी गट ग्रामपंचायत असून दोन गावाला जोडणारा रस्ता नाही. हा एक भाग आहे. दुसरा भाग आहे या गावचा. या गावचा तलाठी सज्ज आहे खडकी. या गावचं मुख्य बाजारपेठ आहे हिमायतनगर. या गावचं जवळचं रेल्वे स्टेशन आहे खडकी बाजार. या गावाला मतदान केंद्र जे आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा आणि लोकसभा हे खडकी बाजारला. ग्रामपंचायतचं मतदान केंद्र टेंभुर्णीला आहे. रॅशन दुकान टेंभुर्णीला आहे. उपआरोग्य केंद्र विरसनीला आहे. असं एक आगळं वेगळं हे गाव आमच्या हिमायतनगर तालुक्यात आणि महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्यात आहे. आणि या गावाला रस्ता व्हावा, या गावच्या लोकांना आरोग्य, शिक्षण, उपजीविका ही सगळं साधन साध्य व्हावून मागील 50 वर्षापासून आम्ही लढा देत आहोत. पण यांना त्या कारणानं काहीतरी कारण सांगून रस्त्याला नंबर नाही, गावची लोकसंख्या कमी आहे, पुढे जाणारं त्या गावच्या पुढे मोठं गाव नाही, त्या गावाला मोठा नाला आडवा आहे, रेल्वे पटरी आडवी आहे, असे काहीतरी कारणं सांगून प्रत्येक वेळी दरवर्षी आश्वासन देऊन पुढच्या वर्षी देतो, यावर्षी थांबा असं करून आमचा हे गाव रस्त्यापासून वंचित ठेवण्यात चाललं. सन इसवी सन 2013मध्ये अनकनेक्टेड व्हिलेज म्हणजे जे गावं रस्त्याला जोडलेली नाही त्या गावासाठी जेव्हा निधी प्राप्त झाला तेव्हासुद्धा मोठा संघर्ष या ठिकाणी करावा लागला. माननीय सत्र न्यायालय भोकर इथले न्यायाधीश त्या गावच्या भूमिपूजनासाठी आले होते, कारण तो कोर्टामध्ये प्रश्न गेला होता. अशा पद्धतीने या गावचा संघर्ष मागील 40 ते 50 वर्षापासून चालू आहे. त्यावेळेस या गावला पावनमारीपासून खडकी वाघी या मुख्य रस्त्यावर जोडलं होतं. यानंतर या आर्थिक वर्षामध्ये या गावासाठी जे बजेट टाकण्यात आले याची खुद्द ग्वाही सन्माननीय आमदार माननीय माधवरावजी पाटील यांनी मौजे पावनमारीमध्ये प्रचाराच्या दरम्यान, लोकसभेच्या प्रचाराच्या दरम्यान त्या ठिकाणी जाऊन घोषणा केली की मी तुमच्या गावाला 1.5 कोटीचा बजेट टाकला. पण आचारसंहिता संपल्याच्यानंतर कामं सुरू झाल्याच्यानंतर असं काय घडलं काही माहीत नाही. अचानक संबंधित गुत्तेदार, संबंधित लोक, जिल्हा परिषदचे बांधकाम विभागाचे अधिकारी असं म्हणत आहेत की तुमच्या रस्त्याला नंबर नाही, म्हणून आम्ही ते काम त्या ठिकाणी करू शकत नाही. पण त्या निविदेवर, त्या कामाच्या सुरुवातीवर उल्लेख असा आहे की पावनमारी जोड रस्ता, पावनमारी जोड रस्ता असताना राज्य रस्ता क्रमांक 263 ते पावनमारी असं असताना हा निधी आमचा इतरत्र वळून नियमाची पायमल्ली करून, नियमाचं कारण सांगून हा रस्ता दुसरीकडे करण्याचा ठाण यांनी मांडलेला आहे. माझी प्रशासनाला, सन्माननीय आमदार साहेबांना आणि सर्व शासनातील सर्व बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की हे गाव उपाशी आहे. 50 वर्षापासून हे गाव रस्त्यासाठी लढत आहे. आज तिथल्या नागरिकांना पाठीवर, महिलांना, गर्भवती महिलांना पाठीवर न्यावं लागलं, नागरिकांना पाठीवर न्यावं लागलं. गेल्या वर्षीच पावसाळ्यामध्ये तिथल्या एका वृद्ध महिलेला, एका गर्भवती महिलेला पाठीवर आणि खाटावर न्यावं लागलं. ही विद्राव्य परिस्थिती असताना काहीतरी नियमामध्ये अडकून त्या गावाला रस्त्यापासून वंचित ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. सन्माननीय प्रशासन, सन्माननीय आमदार, सन्माननीय खासदार, या तालुक्यातले जेवढे काही नेते असतील सर्वांना माझी विनंती आहे की या पावनमारी गावचा टाहो यांनी ऐकावा आणि राजकारण न करता, कुठल्याही नियमाची दाखला न देता या गावाला रस्त्यावर आणावं, अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. आणि आज त्या निमित्तानं आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना असं निवेदन दिलं, जर तुम्हाला रस्ता करायचा नसेल, गाव लहान आहे, गावची लोकसंख्या कमी आहे, गावाला नाला आडवा आहे, तर आम्हाला आत्महत्या करून आम्ही इथं आत्मदहन करणार, गाव जाळून टाकणार, गाव बेचिराग करणार. जर प्रशासन ह्या अडचणी सांगत असेल, नाला आहे, मग रस्त्याला नंबर नाही, गाव मोठं नाही, गावची लोकसंख्या मोठी नाही, असं जर असेल तर प्रशासनाला माझी विनंती आहे की आम्हाला एक तर गोळ्या घाला, मारून टाका, नसता या ठिकाणी आम्ही आत्मदहन करतो आणि आमचं गाव बेचिराग करून टाका की तुम्ही फंड देऊ शकत ना. 21व्या शतकात एवढी मोठी देशाची अर्थव्यवस्था असताना अमृतकाल सुरू आहे, स्वातंत्र्याचे 75 वर्षे आम्ही परवा साजरा केला. अशा परिस्थितीमध्ये असं जर हे गाव या तालुक्यात असेल आणि त्या गावच्या रस्त्याच्या पैशासाठी इकडं तिकडं पळवापळी होत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. येत्या 15 तारखेला सबंध गाव आम्ही फुकून देऊन राख रांगोळी करून त्या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर येऊन सगळं महिला पोरीसहित आज या ठिकाणी आम्ही 101 जण आलो. बाकी उरलेले लोक या ठिकाणी 15 ऑगस्टला दुपारी 1 वाजता या ठिकाणी आम्ही आत्मदहन करणार, असा इशारा आम्ही प्रशासनाला या निमित्तानं दिला.